अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. आपण 30 मार्चला गुढीपाडवा साजरा केला आणि त्या दिवसापासून हिंदू नवीन मराठी वर्ष सुरू झालेलं आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण जो काही पोटलीचा तोडगा केला होता, एक लाल कलरची पोटली आणि एक पिवळ्या कलरची पोटली. तर पिवळ्या कलरची पोटली आहे ती अन्नपूर्णा मातेची पोटली आहे, जी आपल्याला किचनमध्ये लावायची आहे. आणि जी लाल कलरची पोटली आहे ती आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर लावायची आहे. तर ह्या दोन्ही पोटलीचे वेगवेगळे महत्त्व आहे, वेगवेगळं त्याचा महत्त्व आहे. त्यासाठी आपल्याला ह्या दोन पोटल्याचा उपाय आपल्याला त्या दिवशी करायचा होता पाडव्याच्या दिवशी, कारण 12 महिन्यातून हा उपाय एकदाच करता येतो. पण बऱ्याच जणांना असं होतं ना की काहीतरी प्रॉब्लेम असतो, सुतक वगैरे असतं किंवा घरात काही कारणास्तव आपण किंवा घरी नसतो, तर काही जर तुम्हाला काही कारणामुळे जर हा उपाय किंवा तोडगा करता नाही आला आणि तुम्हाला जर इच्छा असेल करायची, कारण सगळ्यांनी हा तोडगा करावा. कारण लाल पोटली आपण आपल्या मुख्य दरवाजावर जे लावतो तर आपल्या घराला, घरातल्या व्यक्तींना नजर लागत नाही व त्याचे वास्तुदोष आपल्या घरातले निघून जात असतात. घरात कोणता व्यक्ती कसा येतो आपल्याला माहिती नसतं, तर कोणताही व्यक्ती कसा येऊ दे, आपल्या घराला किती नजर लागू दे, आपल्या घराला नजर लागत नाही. आणि म्हणजे नजर दोष, बाहेरची काही वाईट बाधा, आजार आपल्या घरामध्ये येत नाही किंवा होत नाही. त्याच्यामुळे ते लाल पोटलीचं हे महत्त्व आहे. आणि पिवळ्या पोटली म्हणजे आपल्या घरामध्ये आपण बांधली किचनमध्ये तर ती आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधी कमतरता पडत नाही. अन्न माते पूर्णेची भरभरून कृपा आपल्यावर होत असते. त्याचबरोबर सुख, समृद्धी, आनंद आणि लक्ष्मी स्थिर राहण्यास आपल्याला मदत होत असते. तर हे दोन्ही पोटल्या आपल्याला आपल्या घरामध्ये बांधायच्या होत्या, पण ज्यांना नाही बांधता आल्या किंवा कारणास्तव, तर तुम्हाला ह्या म्हणजे पाडव्याच्या दिवशी नाही करता आला, तुम्हाला उद्याच्या बुधवारी म्हणजे उद्याच्या बुधवारी तुम्ही हा उपाय करू शकता. तर उद्या बुधवार आहे, जर तुम्हाला पोटल्या नाही मिळाल्या तर तुम्ही त्याचं साहित्य आणून घरी बनवून त्याच्यावर सेवा करून तुम्ही उद्या बुधवारी त्या लावू शकता. तर त्याची पूर्ण डिटेल माहिती आपल्या चॅनलवर आहे. तर कशी बांधायची, काय करायचं, सगळी सगळी माहिती आहे, त्याच्यामुळे ती व्हिडिओ तुम्ही बघा. तर बघा, तुम्हाला स्क्रीनवर त्या पोटल्या दिसत असतीलच. तर ह्या पोटल्या अशा तयार करून आपल्या घरावर त्या बांधायच्या आहेत. जुन्या असेल तर त्या काढून टाका आणि नवीन ह्या अशा त्याच्यावर व्यवस्थित सेवा वगैरे करून बांधा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.